हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर अ, आज आहे गुरुवार आणि आज मी तुम्हाला नवीन काहीतरी एक सांगणार आहे. खूप दिवस झाले मटकीची अ, म्हणजे भाजी करायची होती, त्याच्यामुळे मग मी काल रात्रीच हे अ, भिजू टाकली मटकी. पहिले आधी स्वच्छ धुवून घेतलं ना मी पाण्यामध्ये आणि पुन्हा मी थोडं पाणी टाकून मी यामध्ये मटकी टाकलेली रात्री. आता मी हे पाणी काढून घेणार आहे आणि त्यानंतर एका कापडामध्ये मी कॉटनच्या कापडामध्ये मी म्हणजे बांधून घेणार आहे. तुम्हाला सांगते की मटकीला छान प्रकारे घरी कशी मोड आणायची. हाय गाईज, तर आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या मटकीला किती छान कोंब आलेले आहेत. आता मी तुम्हाला हे सगळं काढून दाखवते, सगळं याच्यामधून काढते, एका प्लेटमध्ये दाखवते. तुम्ही बघू शकता आता किती छान मस्त मोड आलेली आहे आपल्या मटकीला आणि आपण घरीच केली आहे याला. तर विकत आणल्यापेक्षा घरचं कधी पण छान असतं. आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतो की आपल्याला माहिती असतं की याच्यामध्ये आपण निवडून वगैरे घेतो. आणि बाहेरून आणलेले पदार्थ म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी शक्यतो टाळाव्यात, कारण की आपल्याला माहिती नसते की ते कुठल्या पाण्याचा म्हणजे यूज करतात आणि कुठल्या पाण्याने त्याला मोड वगैरे आणतात किंवा कुठल्या कापडामध्ये ते ठेवतात. तर मला सांगा की तुम्हाला हे मोड आलेली मटकी कसं वाटलं आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडणार आणि खूप छान अशी भाजी होते याची. आणि त्यानंतर म्हणजे घरी केलेलं आणि याचं तुम्ही साधं पण असं करू शकता, भाजी पण करू शकता किंवा जस्ट सलादसारखं तुम्ही जस्ट नॉर्मल असं थोडं कढईमध्ये परतून घेतलं ती तेल मीठ आणि थोडंसं हळद वगैरे टाकून, तर ते पण खूप छान लागतं. किंवा नुसतं तेलामध्ये वगैरे थोडं परतून घेऊन मीठ टाकून जरी तुम्ही खाल्लं जेवणासोबत तरी पण ते खूप हेल्दी असं आहे आणि खूप छान आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. Thank you so much all. अशा प्रकारे मी पाणी काढून घेतलं होतं मटकीमधलं. त्यानंतर अजून दोन तीन पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आणि असे मी म्हणजे कपडे आणले होते तुळशी मार्केट बागेमधून, तर पोळ्यांकरता ठेवायला वगैरे. त्यानंतर असं आपल्याला काही भिजू घालायचं असेल तर कॉटनचे कपडे छान राहतात, तर असे मी आणले होते तीन सेट. तर आता यामध्ये मी पाणी काढून घेतलं आहे आणि मटकी ठेवली आहे मी कपड्यामध्ये. आता ह्या कपड्याला घट्ट असं बांधून घेणार आहे. हे अशा प्रकारे मी छान मस्त त्याला घट्ट बांधून ठेवलं आहे असं. आणि त्यानंतर आता हे जे आहे मी ह्या यामध्ये ठेवणार आहे आणि याला छानपैकी असं झाकणवरती लावून ठेवणार आहे मी दिवसभर. आणि उद्यापर्यंत सकाळपर्यंत जरी ठेवलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. छान मस्त त्याला मस्त मटकीला मोड येणार. तर मी तुम्हाला दाखवते मोड आल्यानंतरची प्रोसेस. तर हे आता आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं आहे.